नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते मजेत असाल. तर खूप जणांचं दही आंबट होतं किंवा पाणी वेगळं दही वेगळं, दही व्यवस्थित लागत नाही, चवीला छान होत नाही, उग्र असं वेगळंच असं दही टेस्ट करतं. त्यामुळे शक्यता घरचं दही खायला मागत नाही आणि आपण डेअरीचं दही आणून खातो. तर असं होऊ नये, एकदम छान असं परफेक्ट दही घरी कसं लावायचं ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही दही बघू शकता, कितीही पातेलं हलवलं तरी दही अजिबात हलत नाही. तर अगदी श्रीखंडासारखं सुंदर दही घरी आपण सहज बनवू शकतो. यासाठी इथे मी महत्त्वाच्या काही टिप दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर इथं स्टीलच्या पातेल्यामध्ये अगदी चहाचा कप जेवढा असतो तेवढं सुरुवातीला पाणी घातलं होतं. त्यानंतर यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथं तुम्ही गाईचं दूध किंवा म्हशीचं दूध किंवा तुम्ही शहरात असाल तर तुम्ही असं पॅकेटचं दूधसुद्धा इथे वापरू शकता. तर इथं मी गोकुळचं 1 लिटर दूध घेतले. ह्या अर्धा अर्धा लिटरच्या 2 पिशव्या होत्या, ते इथं मी घेतलेल्या आहेत. आता हे दूध आपल्याला व्यवस्थित असं मध्यम किंवा बारीक गॅसवर व्यवस्थित तापून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवर दूध तापवायला गेलात तर दूध पातेल्याच्या बुडाला खूप चिटकतं, त्यामुळे शक्यता गॅस मध्यम ठेवायचा किंवा कमीच ठेवायचा. आता इथं दूध व्यवस्थित असं तापलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. आता आपल्याला हे काय करायचं आहे, आणखी 5 ते 6 मिनिटांसाठी हे दूध उकळून घ्यायचं आहे आणि यावरती जी साई येते ना, तर ती साई या दुधामध्येच अशी छान अशी मिक्स करायची. म्हणजे जे आपण दही बनवू ना ते असं छान असं क्रीमी होतं, चवीला छान लागतं, त्याची चव खूपच छान येते. त्यामुळे इथं दूध व्यवस्थित असं तापवून घ्यायचं आहे. तर इथं दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे दही लावताना आपण जे विरजण वापरतो, जे दही वापरतो दही लावण्यासाठी, तर ते खूप दिवसाचं नसावं, खूप आंबट नसावं किंवा त्याचं पाणी वेगळं दही वेगळं असा प्रकार नसावा, खूप जुनं नसावं, ते ताजं फ्रेश असावं. तर इथे बघा, यामध्ये अजिबात पाणी वेगळं दूध वेगळं असं काही होत नाही आहे, तुम्ही पाहिलं असेल. हे बघा, आता हे काय करायचं ना, ह्या भांड्याच्या असं सर्व बाजूनी हे पसरून घ्यायचं. तर इथं तुम्ही मातीचं भांडं वापरू शकता किंवा स्टीलचं भांडं वापरू शकता, तुमच्याकडे जे कोणचं भांडं अवेलेबल तुम्ही ते इथं घेऊ शकता. स्टीलची भांडे प्रत्येकाच्या घरामध्ये, अगदी तुम्ही कुकरचा जो डब्बा असतो ना, त्या डब्यामध्ये जरी दही लावलं ना तरी खूप छान असं दही लागतं. तर आता हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. आणि खूप जण काय करतात ना, ज्या पातेल्यामध्ये दूध तापवलं त्याच पातेल्यामध्ये चमचाभर दही घालतात आणि मिक्स करून ठेवतात, त्यामुळे दही व्यवस्थित लागलं जात नाही आणि चवसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर आता इथं आपलं दूध छान असं तापवून व्यवस्थित असं थंड करून घेतले. तर आता हे दूध खूप जास्त असं थंड नाही आहे, कोमट आहे. अगदी यामध्ये मिनिटभर बोट घातलं तसं बोटाला थोडासा चटका जाणवतो, इतपत हे कोमट दूध आहे. तर खूप जास्त थंड केलं तर दही व्यवस्थित असं सेट होत नाही, व्यवस्थित दही लागत नाही. आता यामध्ये छान असं दूध ओतून घेतले. आता हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचे. यामध्ये थोडंसं हलवून घ्यायचे, म्हणजे एकसारखं हे दही सेट होतं.
आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हे दूध हलकंसं कोमट असल्यामुळे यामध्ये एक उष्णता असते आणि यामध्ये थोडीशी स्टीम तयार होते. यासाठी आपल्याला 5 ते 6 तासासाठी याला अजिबात उघडायचं नाही आहे. तर हे किचन काउंटरवरच मी अशाच प्रकारे ठेवून दिलेलं रात्रभरासाठी, तर तुम्ही बघू शकता. आता जर हे आपण असंच फ्रीजमध्ये स्टोअर केलं ना तर तुम्ही अगदी आठवडाभर हे अशाच्या असं छान हे दही टिकतं, अजिबात आंबट होत नाही. तर तुम्ही पाहिलं बघा, मी इतकं पातेलं हलवलं तरीसुद्धा दही अजिबात हलत नाही किंवा हात जरी लावला तरी हातालासुद्धा हे दही चिटकत नाही. इतकं परफेक्ट हे दही बनून तयार आहे. अगदी तुम्ही गाईच्या दुधाचं जरी दही बनवलं ना तरीसुद्धा इतकंच छान होतं. फक्त इथे जे विरजण आपण वापरतोय ते ताजं असलं पाहिजे, छान असं दाटसर असलं पाहिजे. तर इथे आपलं दही लावून तयार आहे. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ना मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन हेल्पफुल व्हिडिओ तुम्हाला सहज बघायला मिळतील. तर तुम्ही दही बघू शकता, अगदी श्रीखंडासारखं घट्टमुट हे दही बनून तयार आहे. कुणी म्हणणार सुद्धा नाही की हे घरी लावलेले. तुम्ही यानंतर डेअरीचं दही आणून खाणं विसराल, इतकं सुंदर हे दही बनून तयार होतं. तर तुम्ही सुद्धा हे घरी बनवून नक्की.